आता हा एक साधारण एक दात पूर्ण आहे. आपण जेव्हा आ करून बघतो तेव्हा आपल्याला फक्त हा वरचा पार्ट दिसतो, ज्याला आपण क्राऊन म्हणतो, आणि हे जे हिरड्यांच्या आतमध्ये असतात हे रूट्स असतात. तर ह्या क्राऊनला पण आहे ना सगळ्यात वरचा जो लेअर असतो त्याला इनॅमल म्हणतो आपण. हा इनॅमल जो असतो हा सगळ्यात टफ पार्ट आहे आपल्या बॉडीमधला, म्हणजे अगदी हाडांपेक्षा सुद्धा तो हार्ड असतो, इतका तो हार्ड आहे. तर हा जो आहे ह्याच्यानंतर आतमध्ये एक डेंटिन असतो आणि त्याच्या आतमध्ये पल्प, जिथे आपल्या नसा आलेल्या असतात, आणि खाली जे रूट्स आहेत हिरडीमध्ये. तर काय असतं की हा इनॅमल एवढा टफ आहे, जर तुम्ही सुरुवातीलाच कमी कीड असताना म्हणजे जेव्हा वरवर आहे तेव्हाच जर गेला तर फिलिंगनी वगैरे होतं. जसं जसं आपण आतमध्ये जाऊ, म्हणजे आपल्याला सुरुवातीला फक्त अडकत असतं, मग नंतर आपल्याला कधीतरी आईस्क्रीम खाल्ल्यावर, थंड पाणी घेतल्यावर, चहा घेतल्यावर ठणक सुरू होतो, त्याही वेळेस आपण इग्नोर करतो, तेव्हा ते आपण डेंटिनमध्ये असतो आणि डेंटिनमध्ये आपल्या नर्व एंडिंग झालेले असतात, त्यामुळे तिथे सेन्सेशन सुरू झालंय. तर तिथेही असताना जरी तुम्ही गेलात तरी फिलिंग होऊ शकतं, पण एकदा का ते पल्पमध्ये गेलं म्हणजे तुम्ही ब्रेनपर्यंत गेलात आणि मग आपल्याला त्या वेदना असह्य होतात, त्यावेळेस आपल्याला रूट कॅनल वगैरे ह्या ट्रीटमेंट कराव्या लागतात. आणि त्याही पेक्षा पुढे गेलं की खाली रूट्समध्ये ॲब्सेस होतो, एवढं इन्फेक्शन होतं की मग कधी कधी दाढ काढावी पण लागते. त्यामुळे दाता स्ट्रक्चर जे आहे ते माहिती करून घेणं आपल्याला जास्त गरजेचं आहे. तर हे थोडक्यात सांगितलं, डीपमध्ये गेलं तर खूप आहे, पण हे बेसिक जरी कळलं तरी आपण डेंटिस्टकडे लवकर जाऊ.
हम्म. अगदी बरोबर आहे. ते मला हे स्ट्रक्चर बघताना हिमनगाची आठवण झाली. म्हणजे वरती छोटंसंच त्याचा टोक असतं आणि आतमध्ये बराच भाग असतो.
अच्छा, हो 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 आतमध्ये, हो हो हो
तसं मला वाटतं दहा वीस टक्के भागच आपल्याला वरती दिसतो आणि आतमध्ये एवढा मोठा भाग असतो.
वरती दिसतो नक्की,
आणि म्हणून बरेचदा आपलं दुर्लक्ष होतं, कारण जोपर्यंत आतपर्यंत त्याची कळ लागत नाही तोपर्यंत आपण डेंटिस्टकडे जातच नाही.
तोपर्यंत आपण जात नाही.
आणि आज आपण या विषयावर पण चर्चा करणार आहोत की बरेच आपले समज गैरसमज आहेत आणि त्यामुळे दातांची दुखणी वाढत असतात. पण त्यापूर्वी पुढचा प्रश्न घेऊया. हसण्यासाठीच आपण खरं म्हणजे बऱ्याच तुम्ही जाहिराती पाहिल्या असतील की जाहिरातींमध्ये पेस्टचं महत्व सांगताना किंवा दातांचं महत्व सांगताना तुमचं स्माईल छान दिसेल आणि म्हणून दातांकडे लक्ष द्या असं सांगितलं जातं. तर ही एक सौंदर्याचा भाग झाला, पण आणखी दातांचं महत्वाचं काम नेमकं आपल्या शरीरात काय असतं?
हम्म हम्म स्माईल तर खूप महत्वाचं आहेच आहे, कारण आपण बघतो जेव्हा आपलं स्माईल छान असतं तेव्हा नक्कीच आपला कॉन्फिडन्स वाढतो कुठेही गेल्यानंतर. म्हणजे आम्ही नेहमी सांगतो, एक पोस्टर दाखवेन मी स्क्रीनवर की तुम्ही त्यामध्ये बघा आणि तुम्ही सांगा मला त्याच्यामध्ये वेगळं काय वाटतंय. एक दोन मिनिटं ते निरीक्षण करा आणि मग सांगा, आपण त्यावर नंतर बोलूया की दात महत्वाचे का आहेत.
अगदी नक्की.
तर स्माईल खरंच आहे महत्वाचं, पण त्याही पेक्षा जास्त जर आपण म्हटलं तर चावणं सगळ्यात महत्वाचं. जेवढं तुमचे दात चांगले असेल तेवढं तुमचं चावणं चांगलं होईल, जेवढं चावणं चांगलं आहे तेवढं डायजेशन चांगलं होईल.
म्हणजे जसं मगाशी तू म्हटली की तोंडातनं सुरुवात आहे, तर आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमचं सुरुवातच तोंडापासून आहे आणि तिथे दात आहेत. तर जे ते तिथून जेवढं चांगलं सुरुवात होईल तेवढे पुढचे प्रॉब्लेम्स आपले सॉल्व्ह होतील. तर चावणं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. दुसरं जर आपण म्हटलं तर कित्येक वेळा बघा खूप जणांना दात जर नसतील अगदी समोरचे वगैरे तर हवा जाते ना, त्यामुळे प्रोनाऊन्सिएशन काही काही शब्द पण आपले नीट येत नाहीत, म्हणजे बोलताना सुद्धा ते नीट बोलल्या जात नाही. त्यामुळे बोलण्यासाठी सुद्धा दातांचं खूप महत्वाचं काम आहे. खूप वेळा जेव्हा बऱ्याच जणांचे वय झाल्यानंतर दात मागचे पडलेले असतील तर असे गाल आतमध्ये गेलेले असतात, तर तो चेहऱ्याचा शेप आहे ना तो सुद्धा असा दिसतो.
हम्म हम्म. अगदी. हा.
तर म्हणजे आपल्याला ते लक्षात येत नाही की दातांचं ते पण काम आहे. सो शेप सुद्धा आहे जो दातांमुळे खूप चांगला राहतो. कधी कधी आता बघा एखाद्याला दात नसतील ना खूप आणि तो हसला ना तरी तो चिडल्यासारखा दिसतो. म्हणजे दिसणं तर आहेच आहे, चावणं आहे, आपल्या पूर्ण फेसला त्याचा सपोर्ट देणं आहे आणि बाकीचं जे आता आपण हळूहळू बोलूया.
हम्म हम्म.